माझ्या पतीला जीवे मारण्याचा प्रयत्न करणाऱ्यांना अटक करा, उपोषणकर्त्या पारूबाई काळेंनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण करत केली मागणी. जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सप्टेंबर बावीस पासून हदगाव तालुक्यातील मौजे कोळी येथील उपोषणकर्ती महिला पारूबाई संजय काळे ह्या आमरण उपोषणाला बसल्या असून त्यांच्या पतीला संजय काळे यांना काही जणांनी मौजे कोळी येथे जीवे मारण्याचा प्रयत्न केला असल्याचे उपोषणकर्त्या महिलांनी निवेदनात म्हटले आहे. तसेच जीवे मारण्याचा प्रयत्न करणाऱ्यांना तात्काळ अटक करण्यात यावी या मागणीसाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर गेल्या तीन ते चार दिवसांपासून आमरण उपोषणाला बसले आहेत. त्यांना अद्याप कोणत्याही अधिकारी येऊन भेटला नाही, तसेच पोलीस संरक्षण देखील दिली नसल्याचे प्रतिक्रिया दिली आहे. तसेच जोवर न्याय मिळणार नाही तोपर्यंत आमरण उपोषण सुरूच ठेवणार असल्याचे देखील त्यांनी सांगितले आहे.
हा, आपलं नाव काय आहे, आपण कुठले आणि आपण जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आपण जो आमरण उपोषण करत आहात, काय मागणी आहे?
मी पारुबाई संजय काळे, हे राहणार कोळी, हदगाव तालुका, जिल्हा नांदेड इथली रहिवासी असता आमरण उपोषण जिल्हा अधिकाऱ्याकडे करत आहे. माझी मागणी आहे, माझ्या पतीला जीवे मारण्याचे प्रयत्न करणार करणाऱ्या आरोपींना अटक करल्याशिवाय मी आमरण उपोषण नोंद उठणार नाही. मी पारुबाई संजय काळे, राहणार कोळी, तालुका हदगाव, जिल्हा नांदेड इथली रहिवासी असता आणखीन सुद्धा माझी काहीही फिर्यादी घेतलेली नाही. इथं आमरण उपोषणाला बसून आम्ही जिल्हा अधिकाऱ्यासमोर, तरी आणखी कोणता अधिकारी आलेला नाही आणि कोण कोणी काहीच फिरत नाही, पत्र घेतलं नाही, आणखीन काहीच केलं नाही, कोणीच आलं नाही, पोलीस संरक्षण नाही, काही नाही.
आज किती दिवसापासून तुम्ही उपोषणाला बसलेत?
आज तिसरा दिवस निघाला.
कोणी आलं होतं का?
कोणीच आलं नाही, कोणीच नाही. आणि पुन्हा पत्र काढलं नाही, कोणता अधिकारी भेटायला आले नाही, आणखी काहीच झालं नाही.
जर
आम्ही आमरण उपोषण उठणार नाही.
ठीक.